भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त परभणी येथील शासकीय रुग्णालयामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने रुग्णांना फळे वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गटाचे शहराध्यक्ष श्याम खिल्लारे, जे.बी. राऊत, कार्यक्रमाचे संयोजक दाभाडे, शासकीय रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन नागेश लखमवार, रवी वावळे, विजय मुळे, आप्पा गाडे, भगवान कांबळे, शहराध्यक्ष मोरे यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांना अभिवादन करून यावेळी फळे वाटपाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. नंदीग्राम न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, परभणी.
भारताचा भीमराया, माझा भीमराया, भारताचा.